sudhirmungantiwar versus pratibha dhanorkar अशी जी काही लढत आहे निवडणुकीतली, ही Maharashtra मध्ये खूप चर्चेत आलेली आहे. त्याचं कारण नेमकं काय असेल?
आता काही प्रश्नाचं उत्तर उत्तरेकडूनच शोधलं पाहिजे.
आज सुधीर भाऊंना संसदेकडे तुमचा मार्ग जाताना दिसतोय.
मला विश्वास आहे की अबकी बार 400 पार मध्ये चंद्रपुरी असेल. एक विचार सब समाज को साथ लिए हम, हमको है आगे बढ़ना. काय महंगाई, तू कहाँ से आई, आई काँग्रेस आई.
अशी एक चर्चा आहे की आता जातीय वळणावर आलेली आहे.
आता भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, मनसे, RPI.
वनपर्यटनासाठी तुम्ही ओळखले जातात, जे टुरिझम वाढवलं, पण ते टुरिझम केवळ आणि केवळ ताडोबा आणि chandrapur मध्ये वाढलं. पण मनसेने जी अचानक भूमिका बदलवली त्याबद्दल पण खूप चर्चा सुरू आहे.
नाही, अचानक भूमिका नाही.
नमस्कार, मी मनोज भोर, मॅक्स Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आम्ही आहे chandrapur जिल्ह्यातल्या मूल तालुक्यात आणि मूल तसा Maharashtra तला अत्यंत एक शेवटचा भाग आणि या भागामध्ये प्रचारादरम्यान आम्ही सुधीर भाऊ मुनगंटीवार यांच्याशी संवाद साधणार आहोत. Maharashtra चे अत्यंत मोठे दिग्गज नेते, राज्याचे वनमंत्री आणि अर्थ खातं सांभाळलेले, Maharashtra चा प्रदीर्घ राजकारणाचा समाजकारणाचा अनुभव असलेलं असं एक जाणतं सुसंस्कृत व्यक्तिमत्व म्हणून त्यांची ओळख आहे. पण असं असताना सुद्धा आता लोकसभेच्या निवडणुकीचा प्रचार ते करतायत. आधी त्यांना लढायचं नव्हतं, स्वाभाविकता आहे की Maharashtra मध्ये इतका काळ प्रदीर्घ राजकारण केल्यानंतर त्या राजकारणाला पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न कुणाचाही असतो. पण लोकसभेत एकदा लढायचं ठरवलं आणि त्यांनी प्रचार सुरू केला आणि आम्ही त्यांना मूल तालुक्यामध्ये गाठलेलं आहे. खूप स्वागत आहे मॅक्स Maharashtra वर.
नमस्कार, वंदे मातरम.
इतका प्रदीर्घ काळ बल्लारपूर, मूल आणि त्याही पूर्वी तुम्ही chandrapur मध्ये प्रचार म्हणजे नेतृत्व केलेलं आहे त्या मतदारसंघाचं. आणि असं सगळं असताना आज सुधीर भाऊंना संसदेकडे तुमचा मार्ग जाताना दिसतोय.
असं आहे की 29 वर्ष मी विधिमंडळात राहिलो आणि जनतेने आशीर्वाद दिला, विधानसभेत सेवा केली. विधानसभेमध्ये असा एखादा दिवस नसेल की ज्या दिवशी मी बोललो नाही. प्रत्येक दिवशी मी संसदीय आयुधांचा उपयोग केला सर्वसामान्यांच्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी. आणि म्हणूनच मला स्वर्गीय विलासराव देशमुख आणि स्वर्गीय अलेक्झांडर यांनी एक उत्कृष्ट आमदार म्हणून मला पुरस्कार दिला होता. आता संसदेचे जी इमारत नवीन झाली त्याचे दरवाजे हे मी माझ्याच मतदारसंघातल्या लाकडापासून तयार झालेले आहे. आणि प्रभू रामाच्या मंदिरात जे अयोध्येला तयार झालं तिथेही मी काष्ट पाठवलं. तर कदाचित आता काही प्रश्नाचं उत्तर उत्तरेकडूनच शोधलं पाहिजे, म्हणून मला वाटतं की त्या भागाकडे माननीय मोदीजींनी आग्रह केला मी लोकसभा लढावी आणि आता मी लोकसभेत उभा आहे. जनतेचा पाठिंबा आहे, सहकार्य आहे, उत्साह आहे, तरुणांमध्ये जोश आहे. मला विश्वास आहे की अबकी बार 400 पार मध्ये चंद्रपुरी असेल.
आता विषय असा आहे की तुम्ही एका मतदारसंघाचं नेतृत्व केलं, त्यानंतर पालकमंत्री म्हटल्यानंतर संपूर्ण जिल्ह्याची जबाबदारी होती. पण लोकसभा मतदारसंघ हा मुळात खूप मोठा आहे, पण तुमचे बऱ्याच ठिकाणी सर्व ठिकाणी दौरे झाले असते, त्या त्या भागातले काही प्रश्न असतात. एका विधानसभेचं नेतृत्व करताना तुम्ही न्याय देऊ शकता, पण जिथे 4 विधानसभा आणि 2 यवतमाळ जिल्ह्यातले 2 विधानसभा आहेत, तर त्याचे काही प्रश्न असे जटिल आहेत असं तुम्हाला वाटतं?
नाही, प्रश्न जटिल कधीच नसतात. मी इतके प्रश्न सोडवले आहेत. संसदीय आयुधांचा उपयोग करून जेवढे प्रश्न मी सोडवले त्याचं कौतुक तर देशाने केलं आहे. मी अर्थमंत्री असताना 11,975 कोटीचं सरप्लस बजेट दिलं इंडिया टुडे, आज तक या चॅनल्सनी माझं अरुण जेटलीजी अर्थमंत्री असताना, ते आज आमच्यात नाही, त्यांच्या हस्ते मला पुरस्कार दिला. माझ्यावर एका विद्यार्थ्यांनी PhD केली जी Maharashtra त फक्त 3 नेत्यांवर केली, त्यापैकी मी एक नेता आहे. मला डिग्री दिली गोंडवाना विद्यापीठाने. तर मी कामाची माझी एक पद्धत आहे. माझं देशातलं पहिलं ISO कार्यालय होतं की जे मंत्री कार्यालय ISO देशातलं पहिलं होतं. तर मला वाटतं की संसदेमध्ये 6 विधानसभेचे जे प्रश्न आहेत ते मला सोडवण्यासाठी जनतेने आशीर्वाद दिला तर मी ते प्रश्न संसदेमध्ये मांडून सोडवेन याबद्दल माझ्या मनात शंका नाही आहे. कोणताही प्रश्न जर तर्कसंगत पद्धतीने मांडण्यात आला तर तो सुटतो, हा माझा अनुभव आहे.
आता नाही म्हटलं तरी आपल्याला तुमच्या प्रतिस्पर्धी उमेदवाराचा उल्लेखही करावा लागेल. काँग्रेसच्या आमदार भद्रावती मधल्या आता थेट लोकसभेची निवडणूक लढतायत, तुम्ही सुद्धा विधानसभेमधनं लोकसभेची निवडणूक लढताय. या फाईटला तुम्ही कसं पाहताय?
नाही, ही फाईट काही दोन व्यक्तींची नाही, हे दोन विचाराची फाईट. माझी फाईट व्यक्तीसोबत नाही. एक विचार देशाच्या विकासाचा आहे, प्रगतीचा आहे, एक परिवारवादाचा आहे. एक विचार सब समाज को साथ लिए हम, हमको है आगे बढ़ना, आणि दुसरा विचार पत्रकार परिषदेमध्ये तुमची जात कोणती असं विचारणार आहे. एक विचार आहे जो देशाला तिसऱ्या क्रमांकाची इकॉनॉमी बनवण्याचा प्रयत्न करणारा विचार आहे, आणि दुसरीकडे भ्रष्टाचाराच्या माध्यमातून देशाचा विकास उजाड करणारा एक पक्ष आहे. आता मी स्वतःच विचार करतो, एक एम्स होतं काँग्रेसच्या कार्यकाळात, आज 22 आहे. आज 80 कोटी लोकांना मोफत धान्य दिलं जात आहे, 220 कोटी व्हॅक्सिन दिले, आयुष्यमान भारत योजना, PM Vishwakarma योजना, शेतकऱ्यांचा सन्मान योजना, 6,000 रुपये खात्यात, किती योजना मी सांगू शकतो. आणि या योजना आणताना पुन्हा एक वैशिष्ट्य आहे, आमचा बजेट साईज किती वाढतोय. 14च्या अगोदर आमचा 16 लक्ष कोटीचा देशाचा बजेट साईज आज 60 लाख कोटीपर्यंत 10 वर्षात गेला.
म्हणजे आमची इकॉनॉमी बूस्टअप होत आहे. आपण पायाभूत सुविधा पाहू शकता, मेट्रोज पाहू शकता, नॅशनल हायवे पाहू शकता. हे सर्व हे विकासाच्या मापदंडाचे बिंदू आहेत. आणि इतक्या मोठ्या प्रमाणावर जेव्हा देश विकसित होतोय, देशाचा सन्मान आज जगात होतोय. तुम्हाला माहिती आहे की युक्रेन आणि रशियाच्या युद्धामध्ये पाकिस्तानी विद्यार्थ्यांनी पाकिस्तानचा झेंडा हाती घेतला नाही, भारताचा घेतला. त्यांना भारताच्या झेंड्याखाली सुरक्षितता वाटत होती. ही सुरक्षितता, भयमुक्त भारत, भूकमुक्त भारत, विषमतामुक्त भारत, नक्षलमुक्त भारत, एक आनंदयुक्त भारत, समाधानयुक्त भारत, शेतकऱ्यांच्या आनंदासाठी काम करणारा भारत, असा भारत घडवण्याचा संकल्प.
आता बघा, निवडणुकीच्या प्रचारामध्ये काही मुद्दे असे असतात की ज्यात तुम्हाला त्याचा सामना करावा लागतो. निवडणूक अशी एक चर्चा आहे की आता जातीय वळणावर आलेली आहे, अशा प्रकारची एक चर्चा साधारणतः ऐकायला मिळत आहे.
नाही, काही लोक प्रयत्न करतात. जेव्हा तुम्हाला सांगायला विकास नसतो तेव्हा अशा शॉर्टकटचा उपयोग केला जातो. पण सार्वजनिक जीवनामध्ये आपण बघतो की जात ही उंबरठ्याच्या आत, ही बेटी व्यवहारासाठी. सार्वजनिक जीवनात तुम्ही माझा इंटरव्ह्यू घेताना मी तुमच्या जातीचा हो का? तुम्ही ज्या कॅमेरामनच्या हातात असतात, जात पाहून तुम्ही कॅमेरामनच्या हातात कॅमेरा देता का? पेशंट डॉक्टरकडे आपली जात पाहून डॉक्टरकडे औषधी घेतो का? आपण एखादा कपडा शिवायला तो माझ्या जातीचा असेल तर मी शिवायला जाईन असं बघतो का? मग देश घडवताना जात कुठून आली?
बरं, sudhirmungantiwar वर्सेस pratibha dhanorkar अशी जी काही लढत आहे निवडणुकीतली, ही Maharashtra मध्ये खूप चर्चेत आलेली आहे. त्याचं कारण नेमकं काय असेल?
नाही, मला माहित नाही काय चर्चेत येण्याचं काय. देशाची निवडणूक आहे, देशाची निवडणूक आहे, याच्यामध्ये चर्चा येण्याचं काम नाही. आपले विकासाचे मुद्दे आम्ही मांडायचे, त्यांच्याकडे काही विकास केला असेल तर त्यांनी मांडायचे.
मोदींच्या सभेमध्ये तुमचं एक वक्तव्य खूप व्हायरल आहे आणि आताही ते व्हायरल होत आहे, म्हणजे ते पोहोचत आहे लोकांकडे. पण त्याच्या संदर्भात तुमची भूमिका जरी स्पष्ट केली तरी आता आपण मॅक्स महाराष्ट्रावर चर्चा करत असताना तुमची मुलाखत किती अजूनही त्याचे पडसाद आहेत ते संपत नाही आहे, त्यावर वेगवेगळ्या पद्धतीनं चर्चा होत आहे
नाही, चर्चा होण्याचं कारण साधं आहे.
आता, कारण मतदानाची तारीख आता जवळ येते आहे म्हणून हा प्रश्न पुन्हा एकदा.
चर्चा होण्याचं कारण साधं आहे, जेव्हा तुम्ही विकास सांगूच शकत नाही तेव्हा अशी अर्धवट माहिती देऊन लोकांमध्ये भ्रम निर्माण करायचा. याच्या संदर्भातली वर्तमानपत्राची कात्रणं उपलब्ध आहे. वर्तमानपत्राच्या कात्रणामध्ये तेव्हा झालेला जो अन्याय आहे तो सांगितला गेला. आता 10 सेकंदाची क्लिप त्याला आम्ही खंडन करून पूर्ण भाषण पाठवलं त्या संदर्भात. तर लोक समजदार आहे. काँग्रेसचे लोक अशा पद्धतीने दुष्प्रचार का करताय, अतिशय खालती येऊन का करताय, याचं एकच कारण आहे की जेव्हा तुम्ही विकासाचे मुद्दे सांगून लढाई लढू शकत नाही, तुम्ही काय केलं ते सांगून लढाई लढू शकत नाही. 4 वर्ष लोकसभा, 10 वर्ष विधानसभा तुमच्या हातात आहे, 2 वर्ष 8 महिने सरकार तुमच्या हातात होतं. तुम्ही जेव्हा काहीच सांगू शकत नाही तेव्हा अशा पद्धतीचा काही लोकांना हाताशी धरून दुष्प्रचार केला जातो.
2019मध्ये 45,000 भाजपचे उमेदवार हंसराज अहिर यांना पराभवाचा सामना करावा लागला होता. 2024च्या निकालामध्ये मतदार कसे तुमच्या बाजूने वळतील किंवा किती टक्केवारी असेल विजयाची?
नाही, तेव्हा जो पराभव झाला त्याच्यामध्ये एक ॲडव्होकेट राजेंद्र महाडोळे यांनी 1,23,000 मतं घेतली होती. आता ते आमच्या पक्षात आले आहे. आम्ही ॲडिशनचं राजकारण केलं. तेव्हा भाजप आणि शिवसेना एवढे दोनच पक्ष होते. आता भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, मनसे, RPI 5 पक्ष आहे.
आता माझ्याकडे काही आकडे, 2014मध्ये हंसराज अहिर यांना 45% मतदान झालं होतं आणि नंतरच्या काळामध्ये आपण पाहिलं की अहिर यांना 41.56 म्हणजे 2019च्या त्याच्यामध्ये, आणि त्याला वंचितचे उमेदवार हे कारणीभूत असल्याचं दिसतं, राजेंद्र महाडुळे. पण यावेळ आणि 2014ला BSP factor होता, त्यांनी 4.44%. हे BSP आणि वंचितचा जो फॅक्टर आहे, जनरली आपण असं म्हणतो की याचा फटका काँग्रेसला बसतो, पण तो फटका त्यावेळेला भाजपला बसला होता. यावेळी तो जो उमेदवार आहे तो काही दलित, मुस्लिम काही मतं आपल्याकडे ओढून घेतला तर
असं मी निवडणुकीमध्ये सेटिंग फिटिंगचं राजकारण गेले 6 टर्म आमदार मी कधी केलं नाही. मी मताच्या विभाजनापेक्षा मनामध्ये विश्वास निर्माण करण्याचं राजकारण करतो. जातीच्या आधारावर भेद मी कधी केला नाही. मी जात धर्म पाहून माझ्या कार्यालयात मध्ये काम केलं नाही. माझ्याकडे काँग्रेसचाही आला, RPIचा आला किंवा वंचितचाही आला, जर त्याचं काम योग्य असेल तर मी मदत केली आहे. आणि म्हणून मी मताच्या विभाजनापेक्षा जर मनाच्या विश्वासावर राजकारण करतो तर मला वाटतं की अशी गणितं मी कधी मांडत नाही. शेवटी जनतेला जो प्रतिनिधी हवा तो जनतेला ठरवू दिला पाहिजे. असे खोटे नाट्या गोष्टी करून किंवा खोट्या नाट्या सेटिंग फिटिंगच्या राजकारणातून निवडून येणं त्याला हशील काय? निवडून यायचं असेल तर माझ्या क्षमतेच्या आधारावर निवडून आलं पाहिजे. मी विकास करण्याची माझी जी काही शक्ती आहे, पाठपुरावा करण्याची शक्ती आहे, या आधारावर मला निवडणूक जिंकता आली पाहिजे.
आता काही मुद्दे असे आहे की ते जनतेचे आहे बेसिकली आणि काही त्याचं रिपोर्टिंग झालेलं आहे मोठ्या वर्तमानपत्रातर्फे, म्हणून मी विचारतो हे प्रश्न की असं म्हटलं जातंय की जे वनपर्यटनासाठी तुम्ही ओळखले जाता, जे टुरिझम वाढवलं, पण ते टुरिझम केवळ आणि केवळ ताडोबा आणि चंद्रपूरमध्ये वाढलं, ते इतर ठिकाणी वाढण्याची गरज आहे चंद्रपूरमध्ये. या प्रश्न
नाही, हे आकडे न घेता जेव्हा आपण बोलतो तेव्हा तर्कहीन प्रश्न होतो. मेळघाटमध्ये वाढलं, पेंचमध्ये वाढलं. आत्ता वनपर्यटनामध्ये जर तुम्ही गेलात तर यवतमाळच्या टिपेश्वरमध्ये सुद्धा वनपर्यटन वाढलं, सर्व दूर वनपर्यटन वाढलं. हा गैरसमज आहे की फक्त
म्हणजे chandrapur जिल्ह्याबाबतची काही मतं होती chandrapur जिल्ह्यामध्ये.
नाही, सर्व Maharashtra त वाढलं वनपर्यटन. कारण आत्ता आमच्याकडे येणारे इतक्या मोठ्या प्रमाणावर पर्यटक वाढले, कारण एकूणच वन विभागाने त्या क्षेत्रामध्ये वाघांची संख्या वाढल्यानंतर वाघ दिसण्याची संधी वाढली आणि त्यामुळे प्रत्येक आता पेंचमध्ये किती लोक येतात, सचिन तेंडुलकरजी पिचमध्ये आले, रवीना टंडन आज रात्री टिपेश्वरमध्ये चालले आहे. मला असं वाटतं की पर्यटन, वनपर्यटन सर्वदूर वाढलं
सुपर थर्मल पॉवर स्टेशन हे आणि कोल माइन्स याच्यामुळे तिथे chandrapur चं जे प्रदूषण खूप मोठ्या प्रमाणात वाढलं, हा एक निवडणुकीतला मुद्दा साधारणतः चर्चेत येतो.
आहे. लोकसभेमध्ये हे मुद्दे मांडायला हवे होते, मांडले नाही. म्हणूनच आता मी गेल्यावर या मुद्द्यांवर विशेष प्लॅन तयार करेन. पण त्या अगोदर जो आमच्याशी संबंधित राज्याशी असायचा थर्मल पॉवर स्टेशनचा, त्याला आता 2000 कोटीची FDG करताय. नवीन आपण संच लावतोय 800 मेगावॅटचा, की ज्यातून जुने प्रदूषण करणारे संच बंद होतील. पण कोल माइन्सांनी या बाबतीत संसदेत आवाज निश्चितपणे उचलला जाईल.
मला असं वाटतं तुमच्या मनामध्ये खासदार होताना काही एक मुद्दे असतील की हे मुद्दे घेऊन मी संसदेमध्ये प्रश्न उचलेल, तर त्याचा काही एक अजेंडा रोडमॅप तयार झाला असेल, एक चार मुद्दे सांगता येईल?
आहे आहे आरोग्य, शिक्षण, कृषी, उद्योग आणि रोजगार. मी आता एक ॲडव्हान्टेज chandrapur केलं, 75,000 कोटी रुपयाचं त्यात MOU केलं. स्किल डेव्हलपमेंट 600 कोटीची SNDT university आणली, 250 कोटीचं गोंडवाना विद्यापीठ, कारण स्किल लागेल. इंजिनिअरिंग कॉलेज chandrapur चं गव्हर्नमेंट आहे, तिथं 263 कोटी टाटा ट्रस्टने आम्हाला दिलं. ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी विद्यार्थ्यांना शिकता येईल. म्हणजे आमची 2200 मध्ये गाडीचं मॉडेल कसं राहील याचं इमॅजिनेशन त्याच्यात करता येईल. मी फ्लाईंग क्लब करतोय, मी एअरपोर्ट करतोय. केंद्रात गेल्यानंतर केंद्राच्या योजना, राज्याच्या योजना आणि विशेष करून एका मुद्द्याचा मी पाठपुरावा करणार आहे, कारण इथं काही भागामध्ये शेती हाच मुख्य व्यवसाय आहे. आणि या ठिकाणी जशी आपली MIDC आहे, तसं Maharashtra agro industrial development corporation, जसं आता मी FIDC एक प्रयोग म्हणून केलं, फॉरेस्ट इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट, की त्या ठिकाणी कृषीशी संबंधित आपल्याला करावं लागेल. मी मिशन जय किसान सुरू केलं, 5001 किलोमीटरचे आपण पांदन रस्ते करतोय, अनेक सिंचनाचे प्रकल्प आपण पूर्ण केले. तर एक असं कृषी क्षेत्रातलं मोठं मॉडेल chandrapur जिल्ह्यात व्हावं मिशन जय किसानच्या माध्यमातून.
त्या सिंचनाची व्यवस्था पण करावी लागेल, कारण अनेक शेती आहे ही कोरडवाहू शेती आहे.
सिंचन, आता सिंचनमध्ये चिचडोह प्रकल्प मी पूर्ण केला, मी मोरझरी तलावाचा प्रकल्प पूर्ण केला, पळसगाव आंबडी केला, शिवनी चोर केला, इथं भेंडारा आता पूर्ण होत आहे, चिंचाळा प्रकल्प पूर्ण केला, 140 कोटी माझी मालगुजारी तलावासाठी बंधारे मोठ्या प्रमाणावर आपण बांधतोय की ज्या माध्यमातून सिंचनाची सोय व्हावी. पण फक्त सिंचनाची सोय होऊन होणार नाही, आपल्याला पीक पद्धतीमध्ये काही बदल करण्यासाठी मी पंजाब नॅशनल बँकेतून या ठिकाणी आत्ता 15 कोटी पहिल्या टप्प्यात दिले, जिथं ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी शिकवल्या जाणार आहे. 150 कोटीचं आपण कृषी महाविद्यालय आणलं की ज्या कृषी महाविद्यालयातून सर्टिफिकेट, डिप्लोमा अशा अनेक कोर्सेसच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या मुलांना एक मॉडेल शेती किंवा ज्याला फायदेशीर शेती म्हणता येते ते करता यावे.
तर बेरोजगारीचा मुद्दा हा ग्रामीण भागामध्ये आहे हे तुम्ही मान्य करून त्यावरती जास्त लक्ष केंद्रित करण्याचा तुमचा अजेंडा दिसतोय.
नाही, काँग्रेसच्या स्वातंत्र्यानंतरच्या कालावधीत हा प्रश्न काँग्रेसने खूप गहन केला. तुम्ही बघितलं असेल तेव्हा मिलो खावा लागायचा, रोटी कपडा और मकान हा चित्रपट काढावा लागला, इतकी इतकी विपरीत परिस्थिती महागाईची होती. हाय महंगाई तू कहाँ से आई, लाई काँग्रेस आई, लाने वाली काँग्रेस आई आहे. पण तेव्हा महागाई, मिलो म्हणजे जो अमेरिकेमध्ये आपण निकृष्ट जनावरांना खाऊ घालतो ते इथं खाऊ घातलं जायचं. तुम्ही विचार, आरोग्याच्या सुविधा नव्हत्या, एक एम्स होते, आज 22 एम्स आले, आयुष्यमान भारत योजना झाली आहे. आज शौचालय तुम्ही तेव्हा बघितलं असेल तर आमच्या आई बहिणीला रस्त्यावर बसावं लागायचं आणि म्हणून काँग्रेस रस्त्यावर आली. काँग्रेस आज जे मुद्दे मांडताय ना ते त्यांच्या चुकीच्या नियोजनातून जन्माला आले आहे आणि त्याला मोदीजी आता सोडवण्यासाठी जीवाच्या आकांताने काम करत आहे.
sudhirmungantiwar जी पहिल्यांदा लोकसभा निवडणूक लढत असेल, पण sudhirmungantiwar लोकसभेच्या निवडणुकीत खूप वेगवेगळ्या ठिकाणी प्रचार करणारे नेते होते, म्हणजे आहे. पण आता ही तुमचं मतदान 19 तारखेला संपल्यानंतर sudhirmungantiwar Maharashtra त वेगवेगळ्या ठिकाणी सुद्धा जातील. Maharashtra च्या राजकारणाबद्दल आपल्याला काय वाटतं? कारण खूप उडातो महायुतीमध्ये अनेक जागांवरती वादविवाद, शेवटच्या क्षणापर्यंत काही जागाच निश्चित होत नाही. याचा हे महाविकास आघाडीमध्ये सुद्धा झालं आणि महायुतीमध्ये सुद्धा होत आहे. हे पहिल्यांदाच Maharashtra च्या राजकारणामध्ये शेवटच्या क्षणापर्यंत जो काही घोळ सुरू आहे जागांचा,
असं काहीही नाही, मी स्वतः कोर कमिटीचा सदस्य आहे, असं काहीही नाही. महाविकास आघाडीमध्ये असणारा जो भाव आहे आपल्याला वाटतं यांच्यातही असेल. खरं तर परवा मोदीजींच्या सभेत एकनाथ शिंदेजी होते, देवेंद्रजी होते, आम्ही इतक्या सहज गप्पा करतो. मला असं वाटतं की काही निवडणुकीचे फॉर्म भरायला उशीर असल्याने त्या जागा काँग्रेसचे उमेदवार घोषित झाल्यानंतर किंवा रणनीती ठरल्यानंतर त्या पद्धतीने घोषित करायचे आहे. इथं कुठेही काही नाही. पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही रामटेक जे द्यायची त्यांना दिली, वाशिम दिली, कुठं अडचण आली? आणि नाही, सर्व जागांच्या बाबतीमध्ये योग्य क्षणी निर्णय होतील, आनंदाने होतील.
सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी बाकी आहे आता आणि काही,
महायुतीमध्ये कुठेही गडबड नाही. इथं तर त्यागाची परंपरा आहे. मनसेनी कोणतीही जागा न घेता पाठिंबा दिला आहे का असा काँग्रेस राष्ट्रवादी? आणि
पण मनसेने जी अचानक भूमिका बदलवली त्याबद्दल पण खूप चर्चा सुरू आहे.
नाही, अचानक भूमिका नाही बदलली. शेवटी आता जेव्हा दोन विचाराचं हे युद्ध सुरू झालं,
मिलन झालेलं आहे.
दोन विचाराच्या युद्धात तुम्हाला एक बाजू घ्यावी लागेल. मग तुम्ही विनाशाची बाजू घ्या की विकासाची घ्या, प्रगतीची घ्या की अधोगतीची घ्या, तुम्हाला एक विचार तर स्वीकारावा लागेल.
माझ्या तो मिशन 45 जो अजेंडा आहे त्यात कुठेही बाधा येणार नाही असं आपल्याला वाटतं? भले शरद पवार या वयातही प्रचार करतायत महाविकास आघाडीचा.
मला तर मध्य प्रदेश, छत्तीसगड, राजस्थान या राज्यामध्ये पत्रकार बंधूंनी जी हवा पसरवल्यानंतर जो विजय प्राप्त झाला, मला वाटतं की आत्ताही तसाच विजय Maharashtra मध्ये आपल्याला प्राप्त होईल. कारण अतिशय शास्त्रशुद्धपणे विचार करून माननीय मोदीजींनी या निवडणुकीमध्ये Maharashtra कडे विशेष लक्ष दिलं. Maharashtra तली पहिली सभा इथं झाली. अनेकदा काँग्रेस ज्या पद्धतीने प्रचार करते तो दृष्ट प्रचार शेवटच्या वेळी लोकांच्या लक्षात येतो की हे मायवे रूप घेऊन प्रचार करताय आणि मग काँग्रेसला लोक धक्का देतात. मागच्या वेळी एकच जागा आली, तेव्हाही लोक असेच म्हणायचे काँग्रेस इतक्या जिंकते, तिकडे तितक्या जिंकते. मला वाटतं की अबकी बार 400 पारमध्ये Maharashtra चं मोठं योगदान असेल.
खूप धन्यवाद आणि खूप शुभेच्छा सुधीर भाऊ.